उत्पादन, सेवा क्षेत्र आणि क्रयशक्तीत वृद्धी झाल्यामुळेच भारतीय अर्थव्यवस्था वेगानं वाटचाल करत असल्यामुळे रोजगाराच्या मुबलक संधी निर्माण होत आहेत. देशात नोकऱ्यांची कमतरता नाही असं श्रम आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. तृणमूल काँग्रेसचे कल्याण बॅनर्जी यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी सरकार विविध योजना राबवत आहे. यंदाचा अर्थसंकल्प हा देखील युवा केंद्रित आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या असलेलं बेरोजगारीचं तीन पूर्णांक आठ टक्के हे प्रमाण भविष्यात तीन टक्क्यांच्या खाली जाईल असा विश्वास मांडवीय यांनी व्यक्त केला.
वास्तविकता और अनुमान दस साल के बाद और जब देश में इंटरनेट आया तब ऐसी बात होती थी कि देश में जॉब जाएगी, दुनिया में जॉब जाएगी। इंटरनेट आया, जॉब भी नहीं गई, कई जॉब क्रिएट हुई। समय समय पर कोई अनुमान के आधार पर कोई बात करते उसकी इफेक्ट यहाँ आ जाएगी। और देश में जब देश में मोबाइल आया तब बात होती थी, कंप्यूटर आया तब बात होती थी कि देश में लोगों लोगों की नौकरी जाएगी, जॉब कम होगा। मैं माननीय स्पीकर सर आपको ये कहना चाहता हूं कि क्या मोबाइल आया और मोबाइल से बातचीत हो जाती है, मेल से बातचीत हो जाती है, तो रेलवे में कभी ट्रैफिक कम हुई क्या?
आप तो ये।
इतना कम्युनिकेशन बढ़ा तो एयर ट्रिप में या तो एयरपोर्ट पर कभी भीड़ कम हुई क्या? ये अनुमान है।
पश्चिम बंगालमध्ये परदेशी गुंतवणूक, सेवा क्षेत्र आणि उद्योग वाढवण्याची गरज आहे. ते निर्माण झालं तर बंगालमध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल. श्रमिकांच्या डेटा निर्मितीची व्यवस्था देशातच असावी, ही व्यवस्था दोन हजार चौदा नंतर मोदी सरकारनं उभी केली, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. देशातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या सामाजिक मानसिक संरक्षणासाठी सरकार वचनबद्ध आहे असं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी राजस्थानातील कोटा इथं झालेल्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्या प्रकरणी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. सगळ्या राज्यांमधील सर्व प्रकारच्या शिकवणी वर्गांसाठी केंद्र सरकारनं या जानेवारी महिन्यात मार्गदर्शक सूचना लागू केल्याची माहिती त्यांनी दिली. राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमांतर्गत गेल्या दहा वर्षात अकरा हजार दोनशे दहा कोटी रुपयांना मंजुरी देण्यात आली आहे अशी माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी आज लोकसभेत दिली. हवेची आणि पाण्याची गुणवत्ता, घनकचरा व्यवस्थापन आणि धुळीच्या व्यवस्थापनासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो. एकशे तेरा शहरांमधील हवेच्या पाण्याची गुणवत्ता या माध्यमातून सुधारली जात आहे असं ते म्हणाले. त्यापूर्वी आज लोकसभेत पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदकाची कमाई करणाऱ्या मनु भाकरचं अभिनंदन करण्यात आलं.
पेरिस ओलंपिक में महिलाओं की दस मीटर एयर पिस्टल स्पर्धा में भारत की सुश्री मनु भाकर ने कांस्य पदक जीतकर इतिहास रच दिया है. मैं शूटिंग स्पर्धा में पदक जीतने वाली पहली भारतीय महिला खिलाड़ी बन गई है. उनकी सफलता से पूरे देश में उत्साह और उमंग का वातावरण बन गया है. मैं इस सदन की ओर से, अपनी ओर से सुश्री मनु भाकर को उनकी शानदार उपलब्धि के लिए बधाई देता हूं.
आजच्या संसदेच्या दोन्ही सभागृहात अर्थसंकल्पावरील उर्वरित चर्चा पुढे सुरू राहील.